काही वेळेला साधारणपणे टीनेजमधली मुलं, म्हणजे अलीकडच्या काळात तर खरं सांगायचं तर दहा अकरा वर्षापासून ते मोठे पंधरा सोळा वर्षापर्यंतची मुलं ही आईवडिलांना उलट उत्तरं देतात, अशा तक्रारी काउन्सिलिंगच्या दरम्यान बऱ्याच वेळेला पालक सांगत असतात. खरं पाहायला गेलं तर मूल ज्या वेळेला उलट उत्तरं देतं त्यावेळेलाच त्याची ही सवय मोडून काढायला हवी. पण होतं काय, तर याच्यामागची थोडी पार्श्वभूमी आपण समजावून घेऊया. मुलांनी शिस्त पाळावी, आज्ञा पाळाव्या, नियम जे काही ठरवून दिलेले आहेत त्या नियमात राहावं, थोडक्यात म्हणजे मुलांनी शहाण्यासारखं वागावं अशी आपली अपेक्षा असते. मात्र जेव्हा मुलं उलट उत्तरं देतात त्यावेळेला आपण ते सहन करू शकत नाही. आपला आवाज चढतो, आपण मुलांवर ओरडतो आणि उत्तराने उत्तर वाढत जातं, शब्दाने शब्द वाढत जातो. तुमचा आवाज जेवढा त्याच्या जास्त आवाज मुलांचा वाढत जातो, कारण ॲक्शनला रिॲक्शन ही येतेच आणि मग स्वाभाविकच आपण शिक्षा करतो, हात उचलला जातो. हे सगळं कसं टाळता येईल किंवा याऐवजी काय करता येईल याचा विचार आज आपण करूया. ज्यावेळेला मूल तुमच्याशी अशा पद्धतीने उद्धटासारखं किंवा आरडाओरडा करून उर्मटासारखं बोलायला लागतं किंवा उलट उत्तरं द्यायला लागतं, त्यावेळेला पालकांनो तुम्ही स्पष्टपणे तुमच्या मुलाला हे सांगा की तू जेव्हा माझ्याशी रिस्पेक्टने बोलशील, आदराने बोलशील तेव्हा ते ऐकण्यासाठी मी असणार आहे. तू ज्या स्वरात आत्ता माझ्याशी बोलतोयस किंवा ज्या पद्धतीने बोलतोयस ते मी कधीही ऐकून घेणार नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मला ठाऊक आहे की तू तेव्हा नाराज होतास, त्यामुळे तू नीट बोलू शकला नाहीस. आपण थोड्या वेळाने पुन्हा त्या विषयावरती बोलण्याचा प्रयत्न करूया. असं म्हटल्यानंतर रागाच्या भरामध्ये जे काही बोललं जातं मुलाकडनं पण आणि तुमच्याकडनं पण, ॲक्शन रिॲक्शन किंवा वादविवाद, आरडाओरडा न ओरडता आपण मुलाला ऐकण्याची आणि ऐकून घेण्याची संधी देणं आणि त्याच्या ज्या काही गोष्टी तो सांगत असेल त्याची पद्धत बदलणं. आपला जो नकार असतो, आपला जो राग असतो तो त्या गोष्टीला नसतो, तो ज्या पद्धतीने ती व्यक्त करत असतो तिला राग असतो. आणि म्हणून ती गोष्ट, ती भावना मुलांपर्यंत पोहोचवायला हवी की तू जे काही म्हणतोयस ते मी ऐकून घेणार आहे, पण या पद्धतीने अजिबात नाही. रडून नाही, ओरडून नाही, आरडाओरडा करून नाही, उर्मटपणे नाही, उद्धटपणे नाही. तेव्हा आपण मुलाला हे सांगितलं पाहिजे की तू माझ्याशी ज्या पद्धतीने बोलतोयस ते मला काही योग्य वाटत नाही, आपण थोडं थांबूया, कारण तू आता रागात आहेस. तू रागात बोललास की माझी त्याच्याशी रिॲक्शन येणारच आहे.
आपण मुलांना हे सांगूया की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि तू माझ्याशी किंवा मी तुझ्याशी अशा प्रकारे बोलणं मला योग्य वाटत नाही. आणि प्रेम असण्याचा अर्थ असा होत नाही की समोरच्याला आपण मॅनिप्युलेट करायचं आहे, समोरच्याला इमोशनल ब्लॅकमेल करायचं, असा त्याचा अर्थ होत नाही. प्रेम आहे म्हणून तू वाटेल तसा वागशील तर ते मी सहन करून घेईन असं होणार नाही. तू अपसेट आहेस, ठीक आहे, पण याचा अर्थ तू समोरच्याशी उद्धटासारखं बोलावं असा अजिबात होत नाही. आपण दोघंही जणं रिस्पेक्टफुली बोलणं डिझर्व करतो, आदराने बोलणं डिझर्व करतो. आदर हा दिला तर तो तुलासुद्धा मिळेल. तू माझ्याशी अनादराने बोलणार असशील, तू माझ्याशी आवाज चढवून बोलणार असशील, माझ्याशी उद्धटपणे उर्मटपणे बोलणार असशील, उलट उत्तरं देणार असशील तर तुझ्या प्रश्नाला, तुझ्या ओरडण्याला उत्तर देखील तसंच मिळणार आहे. तेव्हा आपण दीर्घ श्वास घेऊया आणि पुन्हा एकदा बोलण्याचा प्रयत्न करूया. पालकांनो, ह्या तीन चार स्ट्रॅटेजी जर आपण मा सांभाळल्या आणि सांगितल्या मुलाला तर थेट मुलाला मेसेज मिळेल की आपण वाटेल तसं वागून, उर्मटपणे वागून, उद्धटपणे बोलून, उलट उत्तरं देऊन आपले आईवडील आपण जो मुद्दा मांडतोय ते मान्य करतील असं जर त्याला वाटत असेल तर ते साफ मोडूनच काढायचं आहे. धन्यवाद.